बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची बघा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल यांचं खूप खूप अभिनंदन. तर बघा, महायुतीच्या सरकारमध्ये त्यांनी आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री आता राहिलेले आहेत ते बघा. तर महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री आहे म्हणजे 3 वेळेस मुख्यमंत्री झालेले आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, आता त्यांनी लाडक्या बहिणींसाठी काय नवीन निर्णय घेतलेला आहे, तर 2100 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि सर्व ताईंना एक रिक्वेस्ट आहे, तर पुढे बघू शकता तुम्ही आता, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बघा, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बघा यांची महत्त्वपूर्ण घोषणा, महिलांना 2100 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ सर्वांनी पूर्ण बघायचा आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक महत्त्वपूर्ण शपथ घेताना महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. तर ती घोषणा लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, तर संपूर्ण माहिती बघणार आहोत आपण. तर तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताना देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की लाडकी बहीण योजना जी आहे ते आम्ही पुढील 5 वर्ष जे आम्ही आश्वासनं दिलेली आहेत ते आम्ही कंटिन्यू करणार आहोत. तर 5 वर्ष ही योजना चालू राहणार आहे बघा, आणि 2100 रुपये मिळत राहतील. आणि त्याचबरोबर योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची जी योग्य आहे ती तपासणी केली जाईल आणि फक्त गरजू महिलांना लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. तर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की ज्या महिलांना लाभार्थी आहेत बघा, ज्या महिला लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र असतील असा त्यांचा योजनेचा जो लाभ आहे तो कायम राहील, परंतु काही तक्रारीनुसार जे मापदंडामध्ये म्हणजे जे नियमामध्ये बसणार आहेत. तसेच पुढे बघू शकता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी मोठी घोषणा केलेली आहे आणि फडणवीस यांनी ही योजना सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. त्यासाठी बघा, महिलांना 2100 रुपये हप्ता देण्यासाठी आवश्यक तरतुदी बजेटमध्ये केल्या जातील. तर कोणत्या तरतुदी आहेत बघू शकता. तसेच पुढे बघा ताईंनो की ही योजना पुढील 5 वर्षे आम्ही कायम करणार आहोत आणि त्याचबरोबर योजनेच्या लाभार्थ्यांना अर्जाची योग्य तपासणी केली जाईल आणि फक्त गरजू लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेल. तसेच तुम्ही बघू शकता की ज्या ज्या महिला आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा झाला असून विधानसभा निवडणुकीत महायुतीला त्यामुळे 235 जागांवर विजय मिळवला आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमुळे 235 ज्या जागा आहेत त्यांच्या आलेल्या आहेत महायुती सरकारच्या. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणेमुळे राज्यातील सर्व महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. लवकरच होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पुढील निर्णय घेतला जाईल. बघा, तर आता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे, त्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये काय बदल होणार आहे, तुम्हाला 2100 रुपये चालू होणार आहेत आणि खात्यामध्ये लवकर 2100 रुपये तुम्हाला जमा होतील. बघा, 2100 रुपये जमा होणार आहेत खात्यामध्ये. तसेच महिलांना बघा आता मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जाणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला जे निर्णय आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता की मंत्रिमंडळामध्ये बैठकीनंतर माझी लाडकी बहीण योजना 5 वर्ष आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. ठीक आहे, तर त्या योजनेसाठी आम्ही तुम्हाला 21 रुपये आता पेमेंट देणार आहेत. बघा, 21 रुपये महिन्यात, दर महिन्याला तुम्हाला 21 रुपये महिना आम्ही देणार आहोत. तसेच नवीन निर्णय होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळामध्ये ज्यांना 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे किंवा ज्यांच्याकडे संपत्ती चांगल्या प्रकारे आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण यामध्ये बघा दरवर्षी 46,000 कोटीची तरतूद केली जाते. तर ही योजना 5 वर्ष केलेली आहे कंटिन्यू. त्यामुळे ज्या आम्ही जे आश्वासनं दिलेले आहेत ते आम्ही पाळणार आहोत आणि त्यांचं आम्ही काटेकोरपणे पालन करणार आहोत, असे पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की बघा, लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने ज्या बी काही अटी दिलेल्या असतील त्या अटी त्यांना पूर्तता करावी लागणार आहे. ज्या नियमामध्ये ते बसणार आहेत, ज्या अटींमध्ये नियमामध्ये पूर्ण बसणार आहेत बहिणी, त्यांना ह्या अटींची पूर्तता करावी लागणार आहे, तरच त्यांना हे 21 रुपये मिळणार आहेत. अगोदर सर्वांना एकसारखी रक्कम होती, परंतु आता त्यामध्ये ते नवीन नियमानुसार बदल होणार आहे. आता मंत्रिमंडळामागे बैठकीनंतर लाडक्या बहिणींसंदर्भात नवीन निर्णय होणार आहेत. नवीन जे आता GR येणार आहे त्यानुसार लाडक्या बहिणींना 21 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा मोठा बदल झालेला आहे. तसेच ज्या ज्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत तर त्यांना डायरेक्ट 9,600 रुपये खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तसेच लाडक्या बहिणींना बघा देवेंद्र फडणवीस साहेब सांगितलेले आहे की जे सरकारी नोकरदार आहेत, ठीक आहे, सरकारी नोकरदार आहेत, जे मोठ्या मोठ्या याच्यामध्ये कामाला आहेत किंवा चांगल्या पद्धतीने त्यांची आर्थिक स्थिती मजबूत आहे, तर अशा बहिणींना हे पैसे मिळणार आहेत. जे खरंच ज्यांना गरजू आहेत, ज्या गरजू महिला आहेत त्यांना जे पैसे मिळणार आहेत, गरजू महिलांना हे पैसे आम्ही देणार आहोत. तर आतापर्यंत त्यांनी 2 कोटी 34 लाख महिलांना हे पैसे वाटप केलेले आहेत. बघा, त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब असे मुख्यमंत्री झाल्यानंतर आता नवीन घोषणा होणार आहे आणि लाडक्या बहिणींसाठी लवकरच आम्ही खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. तसेच तुम्ही बघू शकता की ज्या ज्या बहिणींना 5 एकरपेक्षा जास्त शेती आहे तर त्यांना हे पैसे मिळणार नाहीत. ठीक आहे, तसेच चारचाकी वाहन आहे, तसेच त्यांच्याकडे काही मोठी अजब संपत्ती आहे, त्यांना हे पैसे मिळणार नाहीत. पुढे तुम्ही बघू शकता की ज्या निराधार महिला आहेत, ठीक आहे, आणि ज्या ज्या वृद्ध पेन्शन आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला 2000 रुपये महिना आता मिळणार आहेत. त्यामुळे आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर आता अजून काय काय नवीन नवीन निर्णय होणार आहे त्याची आपण प्रतीक्षा करत आहोत. तसे मी तुम्हाला व्हिडिओ बनवणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर तुम्हाला आता लवकरच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितले ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहोत. त्यात काही अटी नियम आहेत ते पाठ कोठे जे तुमचे पालन केल्यानंतर तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.